नमः शिवाय. ॐ नमः शिवाय.
माझ्या व्हिडिओमध्ये ॲड करा.
ॐ नमः.
आज येवला येथील महामृत्युंजय मंदिर या ठिकाणी महाशिवरात्रीनिमित्त सकाळी महा अभिषेक झाला आणि येवलातील सर्व भाविकांनी या सर्व गोष्टींचा लाभ घेतला आणि अभिषेक झाल्यानंतर या ठिकाणी बेलपान, रुद्राक्ष वाटप झालं आणि महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. या ठिकाणी परिसरातील तर भक्तजन आलेच आले, तर राज्याच्या बाहेरचे सुद्धा या ठिकाणी भक्तांनी लाभ घेतला आणि बाहेरच्या देशातील सुद्धा भक्त या ठिकाणी येऊन दर्शनाचा लाभ घेतला. त्याबद्दल येवल्याच्या सर्व मृत्युंजय मंदिराची कमिटी आणि कमिटीतील सर्व सदस्य आपल्या सगळ्या भक्तांचं सहर्ष स्वागत करीत आहे आणि संध्याकाळपर्यंत या ठिकाणी लाखो भाविक या ठिकाणी प्रसादाचा लाभ घेत आहे आणि दर्शनाचा लाभ घेत आहे. त्याबद्दल सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत.
आज येवला येथील अमरधाम मंदिरामध्ये महामृत्युंजय मंदिर या ठिकाणी शिव अभिषेक महाशिवरात्री निमित्ताने करण्यात आलेला आहे. तरी या शिवरात्रीच्या निमित्ताने आपल्या महामृत्युंजय मंदिरामध्ये मोठ्या प्रमाणात भक्तांची गर्दी उसळलेली आहे. तरी या मंदिराची ख्याती अगदी दूरपर्यंत पोहोचलेली असल्याने अहमदाबाद, पुणा, मुंबई, गुजरात या ठिकाणाहून प्रचंड प्रमाणामध्ये लोक भाविक अगदी रात्री 12 वाजल्यापासून दर्शनासाठी येत आहेत. तरी त्या निमित्ताने या मंदिरामध्ये प्रसादासाठी खिचडी, केळी आणि कौट व ऊसाचा रस हा प्रसादानिमित्ताने दिला जात आहे.